चार हजार रुपये, चार हजार, चार हजार एक्केचाळीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बेचाळीसशे दहा, एकावन्न, त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे एकावन्न, चव्वेचाळीसशे एकावन्न रुपये, पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, शेहेचाळीसशे अकरा, एकावन्न, सत्तेचाळीसशे एकावन्न, अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे पुरे पाच हजार रुपये, पाच हजार पन्नास रुपये, एकावन्नशे रुपये, एकावन्नशे एकावन्न रुपये पप्पू. दोन हजार, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सव्वीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकतीसशे, एकतीसशे, एकतीसशे एकतीस रुपये गणेश. दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सव्वीसशे अकरा, एकावन्न, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये पप्पू.
बोला.
दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार अकरा, एकावन्न, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी पुरे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये पप्पू. बोला गोटी.
एक हजार.
एक हजार एकावन्न, अकराशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे बारा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर पुरे चौदाशे, चौदाशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये गणेश.
बोला. एक हजार.
एक हजार, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे दहा, एकावन्न, बाराशे, तेराशे, तेराशे, चौदाशे एकावन्न, पंधराशे अकरा, एकावन्न, सोळाशे एकावन्न, सतराशे, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस के. बोला. सातशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे एकावन्न, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे बारा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये आर के.